नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. सायबर चोरट्यांनी फेक कॉल करून आठ महिन्यात नागरिकांना अठ्ठावीस कोटींचा गंडा घातल्याची माहिती उघडकीस आली. पुण्यातील कोथरूडमधील एका व्यक्तीला तुमच्याविरुद्ध मनी लॉन्ड्रिंग आणि मानवी तस्करीचा गुन्हा दाखल आहे, दिलेल्या बँक खात्यात तातडीनं पैसे जमा करा असा कॉल मोबाईलवर आला. त्यानंतर चोरट्यांनी बँक खाते तपासण्याच्या बहाण्याने त्या व्यक्तीच्या खात्यातून सव्वा तीन लाख रुपये काढून घेतले. फेक कॉल करून चोरटे नागरिकांना लाखोचा गंडा घालत आहेत. कधी के वाय सी अपडेट करण्याच्या बहाण्याने तर कधी M N G L gas तर कधी एम एस सी बीचं थकीत बिल न भरल्यास कनेक्शन तोडण्यात येईल असे फोन नागरिकांना येत आहेत. कोथरूडमधील एका व्यक्तीला एन एन जी एलचे बिल भरण्यासाठी लिंकवर क्लिक करा असं सांगून साडेसात लाखांची फसवणूक केली. तर हिंगण्यामधील एका व्यक्तीला वीज बिल न भरल्यास वीज कनेक्शन तोडून टाकू असा मेसेज पाठवून अकरा लाखांची फसवणूक केली. गेल्या आठ महिन्यात सायबर चोरट्यांनी नागरिकांना फेक कॉल करून अठ्ठावीस कोटींचा गंडा घातल्याची माहिती समोर आली आहे. सायबर चोरीच्या वाढत्या घटनांवर पुण्याचे गुन्हे शाखेचे अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे हे नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
अ, पुणे शहर पोलीस अ, हद्दीमध्ये सायबर पोलीस स्टेशन आणि त्यासोबतच वेगवेगळ्या पोलीस स्टेशन अंतर्गत दाखल झालेले सायबर गुन्ह्यांमध्ये जी फसवणूक प्रामुख्याने झालेली आहे, त्याच्यामध्ये ऑनलाईन टास्क फ्रॉड असेल किंवा शेअर लोन ॲपच्या fake share loan app apps तयार केलेले आहेत त्याच्यातला फ्रॉड असेल किंवा फेडेक्सच्या कुरिअरच्यामध्ये नार्कोटिक्स मिळालेलं आहे असं सांगून केलेला फ्रॉड असेल किंवा ऑनलाईन कॉल करून केलेले फ्रॉड्स आहेत, अशा वेगवेगळ्या प्रकारचे फ्रॉड्स आहेत. काही ठिकाणी चुकीच्या लिंक्स कर लोकांना पाठवून आपण एम एन जी एलचे कस्टमर आहात किंवा बँकेचं बिल आहे किंवा इलेक्ट्रिसिटी बिल आपलं भरणं बाकी आहे अशा लिंक्स पाठवल्या जातात आणि त्याच्यावरती मग ऑपरेट झाल्यावरती लोकांचे अकाउंटमधनं पैसे हे चुकीच्या पद्धतीने विड्रॉ केले जातात. या अनुषंगाने पुणे शहर हद्दीमध्ये एकूण सातशे सत्याहत्तर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि टोटल जी अमाऊंट आहे ती जवळजवळ एकशे ऐंशी कोटीच्या आसपास अमाऊंट टोटल आहे. यामध्ये सायबर पोलीस स्टेशन अंतर्गत आपण एक प्रयत्न करत आहोत की ज्या दाखल झालेल्या ज्या काही गुन्हे आहेत, कारण सायबरचे गुन्हे जे दाखल होतात त्यामध्ये प्रामुख्याने तात्काळ कारवाई करणं केल्यावरती त्याच्यामध्ये अमाऊंट फ्रीज होऊ शकते. तर आम्ही लोकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्या अनुषंगाने अवेअरनेससुद्धा क्रिएट करत आहोत. नाही वन नाईन थ्री झिरो ही सायबर क्राईमची जी हेल्पलाईन आहे त्याच्याचा त्याच्या त्याचासुद्धा मदत नागरिकांनी घ्यावी यासाठी प्रचार करत आहोत आणि प्रामुख्याने आलेली तक्रार तात्काळ दाखल करून घेत आहोत. त्यामुळे गुन्ह्यांचं प्रमाण जरी जास्त आपल्याला दिसतं, परंतु त्याच्यावरती जी कायदेशीर कारवाईची इमिजिएटली झाली पाहिजे ती पुणे पोलिसांनी सुरू केलेली आहे.
अ, वेगवेगळे जे अ, सायबर क्राईमचे पोर्टल आहेत जे केंद्र सरकारनी अ, तयार केलेले आहेत, जसं I four C असेल, याच्यामधून जे असे फ्रॉड झालेले जे अकाउंटमधनं जे अमाऊंट विड्रॉ होऊन दुसऱ्याच्या फ्रॉड अकाउंटमध्ये जाते, तर अशा अकाउंट फ्रीज करण्याची प्रक्रियासुद्धा पुणे पोलिसांनी मोठ्या प्रमाणामध्ये या वर्षभरामध्ये केलेली आहे. आणि ज्यावेळेस मग ही अमाऊंट फ्रीज होते त्याच्यानंतर मग अ, सर्व जे आपले नागरिक आहेत, जे तक्रारदार आहेत, त्यांचे ॲप्लिकेशन्स घेऊन अ, माननीय न्यायालयाच्या आदेशाने ही फ्रीज झालेली अमाऊंट नागरिकांना, तक्रारदारांना परत केली जाते. अशा प्रकारची सध्याची कारवाई आहे. नागरिकांना प्रामुख्याने आव्हान आहे की अशा प्रकारच्या कुठल्याही लिंकवरती आपण अ, विश्वास ठेवू नये. आम्ही मागेसुद्धा एक अ, नोटीस काढलेली होती, प्रेस नोट दिलेली होती की क- बऱ्याच वेळा इतर जे एन्फोर्समेंट एजन्सीज आहेत पोलीस सोडून, जसं ई डी असेल, सी बी आय असेल किंवा आय बी असेल किंवा नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो असेल, अशा व्यक्ती आम्ही अधिकारी आहोत असं सांगून काही बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये नागरिकांना घाबरवलं जातं, त्यांच्याकडनं अमाऊंटही घेण्याचा प्रयत्न, फ्रॉड करण्याचा प्रयत्न केला जातो. सर्व नागरिकांना आव्हान आहे की अशा प्रकार कुठल्याही प्रकारच्या फोन कॉलला फोन कॉलला आपण प्रतिसाद देऊ नये आणि असे जर फोन कॉल आपल्याला आले तर अ, त्याची माहिती पुणे पोलिसांनासुद्धा द्यावी. त्यांचा प्रॉपर त्याच्यात इन्व्हेस्टिगेशन होऊन पुढची जी कारवाई जी आहे ती पुणे पोलिसांतर्फे करण्यात येईल.
चोरट्यांनी आता सायबर गुन्हेगारीकडे आपला मोर्चा वळवला असून फेक कॉल, केवायसी आणि गॅस बिल आणि विजेचं बिल भरण्याच्या बहाण्याने सायबर चोरटे नागरिकांना लाखोचा गंडा घालत आहेत. वाढत्या सायबर गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन पुण्याच्या पोलिसांकडून करण्यात आलंय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.